मित्रांनो, resale फ्लॅटचं तीन ते चार फायदे असतात. एक तर ते रेडी पोझिशनमध्ये असतो, त्यामध्ये आपल्याला कार्पेट एरिया नवीनपेक्षा जास्त भेटतं. त्याचं सर्व लिगल डॉक्युमेंट आपल्याला चेक करता येतं, म्हणजे C C, O C, society registered, conveyance हे सर्व चेक करता येतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तिकडे लोक राहत असेल तर त्यामध्ये आपल्याला ग्रिलपासून ट्रॉली, कॅबिनेट हे सर्व रेडीमेड भेटतं, म्हणजे आपला खर्च वाचतो. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आज specially one B H K flat आणलं आहे रिसेलचं. याचं जे टोटल एरिया आहे साडेसहाशे स्क्वेअर फीटचं आहे. प्राइस फॉर्टी फाय लॅक आहे. लोकेशन डोंबिवली वेस्ट कुमारखंडपाड्यामध्ये फक्त दोन किलोमीटर आहे. येणे जाण्यासाठी शेअरिंग रिक्षा अवेलेबल आहे. स्कूल, मार्केट सर्व जवळ आहे. याचं लिगल टायटल क्लिअर आहे. नव्वद टक्के लोन होऊन जाणार. पाण्याची सुविधा दोन टाइम आहे. Light meter M S E बीचं आहे. मित्रांनो, भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आम्ही अपलोड केले आहे, ते पहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.